धंदा काय करते? वेश्याचा धंदा करते. ज्यांना साजो
सावळेश्वर, अर्जुसोंड या ठिकाणची दहशत आम्हाला संपवायची आहे. अरे बाबानो, सावळेश्वर अर्जुसोंड या ठिकाणी कधी दहशत नव्हती, उलट तुम्ही आमदार.
शिर्डीच्या पिल्ल्याला बोकाड जन्मलं, पण शिर्डीपेक्षा मोठं व्हायला लागले. शिर्डीवर टांग टाकणार म्हणजे उमेश पाटील हे जिल्ह्यातलं जलंत.
मी जर नाही निवडून तर राजकारण सोडून देतो.
अरे तुझ्या विरोधात आमच्यासारखं कार्यकर्ता उभा राहणार, बाबुरावांना नातो उभा राहत नाही तर.
काय म्हणताय?
त्यांनी जे म्हटलंय की अनगर सोडून तुम्ही उभा राहा.
रमेश बारसकरचा हा वेशा सम्राट आहे. तो तो राजकीय नेता नाही, तो राजकीय पुढाऱ्याचा सत्ता येईल त्याच्या पाठीमागे जातो आणि त्याच्या हॉटेलवर वेश्या व्यवसाय करतो.
मध्ये 12 कोटीची विकास कामं केली, परंतु यशवंत मानेने मला वाटतं एकदा सुद्धा नारळ फोडला आले नाहीत, परंतु 10 लाख फक्त आमदार फंड दिला आहे आणि रोजगार हमीचे बाकी
आम्ही सगळ्या भाज्या पारखून घेतल्या, पण आम्हाला दोन आंबा नासकं लागले, एक मोहोळ शहरातला आणि एक नरखेड घाटातला. त्यामुळे आमच्या
देखील असं म्हटलंय की 7,500च्या मताधिक्याने मी निवडून आलो म्हणतात, मग यावेळेस देखील त्याची किमया होईल.
अनगरकराच्या विरोधात तुझ्यासारखे आंडू पांडू किती उभा राहू दे, आंडू पांडू किती उभा राहू दे, आंडू पांडू किती उभा राहू दे.
मध्ये झालेला जो कार्यक्रम होता, कार्यक्रमाचं नाव होतं विकास कामाचं उद्घाटन, पण प्रत्यक्ष काय होतं, पाटील परिवार फक्त बोललं.
उदाहरण आहे, मानाजी बापूचं खच्चीकरण केलंय, मनोहर भाऊच्या पोराचं खच्चीकरण केलंय, त्याच्या कडेला जेवढी लोक आहेत ती या मोहोळ तालुक्यात दीपक गायकवाडचं खच्चीकरण केलंय.
सावळेश्वरमध्ये बोलताना सांगितलं की पेनूर गटामध्ये चरणदास चौरे उभं राहतील, मग त्यांच्यासोबत असलेले मानाजी बापूंना कुठे डावलण्यात आलं का असं का वाटतं?
नक्कीच नक्कीच डावाले.
आम्ही भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकत असतो, आम्ही मारत नसतो. आमचा हात घाण करायची काय गरज?
खरं.
कामं 5 मंजूर आहेत आणि उद्घाटन 6 वेळा झाले.
उमेश पाटलाच्या लयच कंड आहे तर तो आमच्या
सावळेश्वर ते पोपळे 3.5 कोटी रुपयाचं काम सध्याला सुरू आहे, यशवंत मानेंनी मंजूर केलं आणि ते काम करतात दुसरे ठेकेदार. याच्या अगोदर 25-15
तुला पुण्यावर आणलंय आणि 20 दिवसात तुला जिल्हा परिषदचे सदस्य केले आम्ही, आणि त्यामुळे
दुसरा मुद्दा उमेश पाटलांनी उपस्थित केला की यशवंत मानेने ठेके
कारण आमच्या पायात पायता नाही, ती आम्ही डोक्यावर घेतलं, त्यामुळे अडचण झालेली आहे. तालुक्यात यंत्रणा राबवण्यासाठी मानाजी बापूचा त्यांना कडेपत्त्यासारखा वापर केला आहे. मानाजी बापू चांगला माणूस आहे.
नमस्कार, मी भारत सिद्धे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या मोहोळ शहरामध्ये अनेक जे काही जे चर्चा होत आहे त्या चर्चेच्या माध्यमातून त्या काही गोष्टी आहेत ते समोर येणार आहेत का येते का येणाऱ्या काळातच. मात्र काल सावळेश्वर या ठिकाणी ज्या काही आमदार राजू खरे यांच्या विकास कामाच्या उद्घाटनावेळी जी सभा घेण्यात आली त्या सभेमध्ये अनेक पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत उमेश पाटील यांनी अनेक देखील ते बोलले होते. त्यांच्याकडे आता त्यांचाच आपण विचार करूया. आता माझ्यासोबत आहेत आता महेश पवार साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने टीका देखील होत होती काल, ते ऐकलं असेल, काय वाटतं एकंदरीत प्रश्न पाहता?
काल उमेश पाटील म्हणले की पासलेवाडीला मला ताना काढला. आम्ही ताना काढणारी माणसं नाही. जर करायचं असतं तरी मारलंच असतं. या राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे, या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व तालुक्याचे मार्गदर्शक राजन पाटील साहेब होते.
उमेश पाटील लबाड बोलतोय, राजन पाटील परिवाराची बदनामी करते आणि आम्ही काय त्याला कुठल्या कार्यकर्त्यांनी कुणीच पासलेवाडी त्या भागात, गलेंदवाडी या भागातल्या लोकांनी शिव्या दिलेल्या नाही त्या, पण त्यांना आवचा भाव केलेला आहे, फक्त बदनामी करण्याचं काम केलं आहे. दुसरा एक विषय सांगितला की त्यांना बाळराजे पाटील किंवा अजिंक्य राणा पाटलांनी नरखेड गट आणि अनगर जिल्हा परिषद गट सोडून कुठे बी उभा राहावं,
एक आव्हानच दिले गेले,
त्यांना आव्हान दिले. ज्याला आम्ही उभा करून निवडून आणले, आम्ही वाघा कुत्र्याच्या समोर वाघ उभा राहू शकत नाही ना कधी, कारण आमच्या पायात पायता नाही, ती आम्ही डोक्यावर घेतलं, त्यामुळे अडचण झालेली आहे. आम्हाला त्यांना चॅलेंज करायला नाही, ते आमच्या कार्यकर्त्याचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांना आमची बराबरी करायला वाघ कुठंच उभा राहत नसतात. आणि उमेश पाटलाच्या लईच कंड आहे तर तो आमच्यासारख्याच्या विरोधात पेनूर गटात येऊन उभा राहा, तुला चारीचित्त मुंडे केल्याशिवाय राजन पाटलाचा कुठलाही फाटका कार्यकर्ता असू दे सोडणार नाही. अनगरच्या पाटलाही बराबरी करू नको, तुला पुण्यावर आणलंय आणि 20 दिवसात तुला जिल्हा परिषदचं सदस्य केले आम्ही, आणि त्यामुळे तू आमच्यावर बोलायचं नाही. राहिला विषय पाटील परिवाराला चॅलेंज द्यायचा, विकास निधी केला माझे आमदार यशवंत मानेवर बोलतोय. राजू खरे आमदार होऊन 13-14 महिने झाले, एक रुपया निधी आणला नाही. त्या 30-54 मधले काहीतरी निधी आणला आहे त्यानं 20 कोटी रुपये, त्याच्यासाठी प्रत्येक सरपंचाकडून प्रत्येक गावच्या 17,000 रुपये प्रमाणे त्यानं वर्गणी गोळा केलेली आहे. तशी आमच्या यशवंत त्यानं 5 वर्षात एकही रुपया कोणाचा टक्केवारीचा घेतला नाही, अजून निधी याच्या अगोदर पैसे घेतले त्यानं, त्यामुळे त्याने आमच्यावर बोलणं योग्यता नाही, त्यांची पात्रता नाही. आणि राज्याच्या कृषी मंत्री असताना आम्ही त्याला पोलीस प्रोटेक्शन आहे, मारायचं असतं तर त्याला अगोदरच मारलं असतं, आम्ही विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मारलं असतं. आम्ही भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकत असतो, आम्ही मारत नसतो, आमचा हात घाण करायची काय गरज.
खरं तर हे उमेश पाटील हे जे आहेत सातत्याने कुठलीही सभा असू द्या किंवा असू द्या, राजन पाटील आणि राजन पाटील कुटुंबावरती टीका करताना दिसून आलेत. मग कुठेतरी विकास कामांच्या आड दिसत नाही, पण टीका मात्र करताना दिसून आले. काय वाटतं एकंदरीत?
सावळेश्वरमध्ये झालेला जो कार्यक्रम होता, कार्यक्रमाचं नाव होतं विकास कामाचं उद्घाटन, पण प्रत्यक्ष काय होतं, पाटील परिवार फक्त बोललं. सावळेश्वरमध्ये झालं 70-80 लाखाच्या कामाचं उद्घाटन आम्ही केलं ते म्हणतात, पानद रस्त्याच्या उद्घाटनाला आलेत, कामं 5 मंजूर आहेत आणि उद्घाटन 6 वेळा झाले, अशी यांची कामं आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन यशवंत माने माजी आमदार यांनी सावळेश्वरला 12 कोटीची कामं मंजूर केली आणि 2च वेळा उद्घाटनाला आलेत. दुसरा मुद्दा उमेश पाटलांनी उपस्थित केला की यशवंत मानेने दुसरा मुद्दा उमेश पाटलांनी उपस्थित केला की यशवंत मानेने ठेकेदारी पद्धत केली, कामं ते स्वतःसाठी आणतात, तालुक्याच्या विकासासाठी आणत नाहीत. आज कार्यक्रम ज्या ठिकाणी सावळेश्वरमध्ये झाला त्या ठिकाणी सावळेश्वर ते पोपळे 3.5 कोटी रुपयाचं काम सध्याला सुरू आहे, यशवंत मानेने मंजूर केलं आणि ते काम करतात दुसरे ठेकेदार. याच्या अगोदर 25-15चं काम पूर्ण आहे, ते गावातल्या का लोकांनी काम केलं, जनसुविधेचं काम केलं ते गावातल्या लोकांनी केलं. खऱ्या अर्थानं विकास केला यशवंत मानेनी आणि तोही राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली. यांचं फक्त काय म्हणणं आहे की हा विकास करत नाहीत, झुंडशाही आहे, हुकुमशाही आहे, दादागिरी आहे. कुठं सुद्धा दादागिरी नाही. त्यांनी उमेश पाटील यांनी बोलताना सांगितलं की सावळेश्वर, अर्जुसोंड या ठिकाणची दहशत आम्हाला संपवायची आहे. अरे बाबांनो, सावळेश्वर, अर्जुसोंड या ठिकाणी कधी दहशत नव्हती. उलट तुम्ही आमदार झाल्यापासून असले कार्यक्रम घेऊन या 2-4 गावामध्ये तुम्ही अशांतता निर्माण केली आहे. अशा प्रकारची अशांतता निर्माण करू नका, नाही तर तिथले ग्रामस्थ तुम्हाला जशास तसे उत्तर लवकरात लवकर देतील.
खरं तर त्यांनी असं देखील टीका केली आहे की जसं बोललेत की आम्ही लोकांची सेवा करायला आलोय, ठेका चालवायला आलो ना, असं देखील त्यांचं म्हणणं आलंय.
आतापर्यंत सावळेश्वरमध्ये 12 कोटीची विकास कामं केली, परंतु यशवंत मानेने मला वाटतं एकदा सुद्धा नारळ फोडला आले नाहीत. परंतु 10 लाख फक्त आमदार फंड दिला आहे आणि रोजगार हमीचे बाकीचे कामं आहेत. परंतु आतापर्यंत आमदार 3 वेळा नारळ फोडून प्रत्येक आमच्या गावातल्या पुढऱ्यापाशी जाऊन फक्त मटण खाणे एवढाच एक उद्योग करून जातात. आतापर्यंत सावळेश्वरमध्ये टीका करणे, आम्ही टीकेला कधी उत्तर देत नाही. परवा आमच्या मालकाच्या सभेला सावळेश्वरमध्ये 1800 लोक हजर होते, तरीसुद्धा आम्ही विरोधकाला एकाही अशा भाषेत आम्ही उत्तर दिले नाही. कारखान्याचा विषय बोलते, त्या दिवशीच बाळराज पाटीलांनी सांगितलं आहे की पहिल्यांदा कारखाना चालू झाल्यावर नदीच्या काठचा जे ऊस आहे वाहून गेलेला तो पहिला आम्ही ऊस उचलणार आहे. आणि काल जसं शासन ह्याच्याकडे आहे तो उमेश पाटील म्हणतो की नाही आम्हाला पहिल्यांदा तो काय त्या पूर्ण ह्याच्या पूर्ण लोकांना काय बघितलं नाही, कारण शासन तुमच्याकडे आहे आणि तुम्ही शेवटला म्हणता की
त्यांनी पण असं की म्हणतात की अनगरकर पाटील यांनी कुठं मदत केल्याचं देखील दिसून आलंय. मदत केली का नाही त्यांनी मदत?
बऱ्याच ठिकाणी सावळेश्वर म्हणाली,
सावळेश्वरला मदत केली, प्रत्येक ठिकाणी मदत केली. आज अर्जुन सगळ्या ठिकाणी पाण्याचे टँकर असो काय असो त्यांनी मदत केली. आतापर्यंत पाटील परिवाराने ज्या ज्यावेळी तालुक्याला अशी परिस्थिती निर्माण केली त्या त्यावेळी पाटील कुटुंबासह पूर्ण तालुक्यामध्ये ते मदत करतात. आज त्यांचा 40 वर्षाचा इतिहास आहे, ते लोकांबरोबर राहतात, सुखादुखात लोकांबरोबर असतात कायमचे ते.
उमेश पाटील यांनी देखील असं बोलताना म्हटले की राजकारण सोडण्याची देखील त्यांनी भाषा केलेली आहे.
राजकारण
राजकारण सोडणे तसं जर नाही झालं तर मी राजकारण सोडून देखील जाण्यास देण्यास.
सोडाचा प्रश्न येतो कुणी? उमेश पाटील सोडणार आहे का?
उमेश पाटील असं त्यांनी म्हणलं आहे की मी जर नाही निवडून तर राजकारण सोडून देतो.
अरे तुझ्या विरोधात आमच्यासारखं कार्यकर्ता उभा राहणार, बाबुरावांना नातो उभा राहत नाही तर.
काय म्हणताय?
त्यांनी जे म्हटलंय की अनगर सोडून तुम्ही उभा राहा, नरखेड सोडून मी उभा राहा, अनगर नरखेड राहू द्या, तुम्ही ज्या ठिकाणी सभा घेतली त्या कमती जिल्हा परिषद उभा राहून निवडून दाखवा. एवढं आमचं लोकनेते परिवारामार्फत तुम्हाला चॅलेंज आहे.
खरं तर काल त्यांनी पेनूरमध्ये बोलताना त्यांनी काल सावळेश्वरमध्ये बोलताना सांगितलं की पेनूर गटामध्ये चरणदास चौरे उभं राहतील, मग त्यांच्यासोबत असलेले मानाजी बापूंना कुठे डावलण्यात आलं का असं का वाटतं का?
नक्कीच नक्कीच डावाल्यात आले.
कुठेतरी मानाजी बापूंवर अन्याय झाला असं वाटतंय?
100% मानाजी बापूचा उमेश पाटलांना जसं आपण पोहे केल्यानंतर कढीपत्ता असतो वास यासाठी आणि त्याचा सुगंध येण्यासाठी, तसा तालुक्यात यंत्रणा राबवण्यासाठी मानाजी बापूचा त्यांना कढीपत्त्यासारखा वापर केला आहे. मानाजी बापू चांगला माणूस आहे, फक्त आमच्याबद्दल निगेटिव्ह करून त्यानं मानाजी बापूला नेला आणि बदनाम केलं आणि आता स्वतःचं अस्तित्व तयार करायला. शिर्डीच्या पिल्ल्याला बोकाड जन्मलं, पण शिर्डीपेक्षा मोठं व्हायला लागले. शिर्डीवर टांग टाकणार म्हणजे उमेश पाटील हे जिल्ह्यातलं ज्वलंत उदाहरण आहे. मानाजी बापूचं खच्चीकरण केलं आहे, मनोहर भाऊच्या पोराचं खच्चीकरण केलं आहे, त्याच्या कडेला जेवढी लोक आहेत ते या मोहोळ तालुक्यात दीपक गायकवाडचं खच्चीकरण केलं आहे. म्हणजे राजकीय पुढं त्याचं म्हणणं आहे की माझ्या नेतृत्वाखाली काम केलं पाहिजे, पण असं नाही. तू काल आलाय या मोहोळ तालुक्यात दीपक गायकवाडने विधानसभा लढवली आहे, मनोहर भाऊनं जिल्ह्याचं राजकारण केलं आहे, मानाजी बापूनं मोहोळ पंचायत समितीचं उपसभापती पद भोगले. भले आमच्या विरोधात असतील ते विरोधक आहेत, पण ते असे एवढ्या खालच्या पातळीला जाऊन टीका करत नाही. उमेश पाटील म्हणजे जिल्ह्यानं टाकून दिलेलं एक पिलावळ आहे आणि ही फक्त मंत्रिमंडळाच्या कडेला दलाली करणारं पिलावळ आहे. ते राजू खरेन ती
कुठेतरी विकास कामं करत दिसून आले.
काय सुद्धा नाही, विकास कामं किती येते. ती म्हणले होते राजू खरेन ते मोहोळचा चेहरा मोहरा बदलू, अकलूजसारखी नगरपालिका करू, बारामतीसारखी नगरपालिका करू, एक रुपया निधी आणला नाही.
खरं तर मला तुम्हाला विचारायचं आहे की त्यांनी देखील असं म्हटलंय की 7,500च्या मताधिकाने मी निवडून आलो म्हणतात, मग यावेळेस देखील त्याची किमया होईल उभा राहिले तर कुठे?
आमचं त्यांना आव्हान आहे की त्यांनी नरखेड मतदारसंघामध्येच उभा राहावं आणि तिथूनच परत एकदा पुन्हा त्यांनी जिल्हा परिषदमध्ये जायची भूमिका निवडावी.
हां
आणि त्यांनी काल बोलता बोलता सांगितलं की या पुरामध्ये ऊसाचं भल्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, परंतु माझं असं म्हणणं आहे की या तालुक्याच्या आपत्ती व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे विद्यमान आमदार असतात आणि जो निधी शेतकऱ्यांना किंवा पूरग्रस्तांना द्यायचा आहे त्याचे पूर्ण अधिकार हे आमदारांना असतात. त्यांना जर तशी इच्छा असेल तर विनाकारण लोकांची दिशाभूल न करता त्या आमदारांच्या आपत्ती व्यवस्थापन समितीमधून जेवढा काय निधी लोकांना भरीव देता येईल तेवढं द्यावं आणि पूरग्रस्तांना त्यातून काढावं.
खरं तर रमेश बारसकर यांनी देखील टीका केली होती. ते रमेश बारसकर ते म्हणाले होते की आता ते बॉम्ब आहे, ते हे झालेलं आहे, आता त्याच्यात अनेक अनेक तर्क केले होते त्यांनी.
रमेश बारसकर म्हणजे शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेते, राजश्री शाहू महाराजांचं नाव घेते, सावित्रीबाई फुलेंचं नाव घेते आणि धंदा काय करते, वेशाचा धंदा करते. ज्यांना साजूकपणा शाहू फुले आंबेडकरांचं नाव सांगायचं, त्याची पार्श्वभूमी पाठीमागची चांगली पाहिजे. त्याला नगरपालिकेला निवडून आल्यावर पहिल्यांदा नगराध्यक्ष आमच्या मालकाने केलं आहे, त्यानं लय बोलायचं नाही. आमचं कसं झालं आहे साहेब, आमचं मी टाळणे आहे, आमच्या मालकाची ध्येयधोरणं थोडी माणसं आम्ही काय करतोय, बाजारात गेल्यावर भाजी पारखून घेतोय, पण आम्ही सगळ्या भाज्या पारखून घेतल्या, पण आम्हाला दोन आंबा नासकं लागले, एक मोहोळ शहरातला आणि एक नरखेड घाटातला. त्यामुळं आमच्या पार्टीत नासलं सगळं. पण हे आता बाजूला गेलेले, येणाऱ्या काळामध्ये जनता आमच्यासोबत असणार आहे. रमेश बारसकरचा हा वेशा सम्राट आहे, तो राजकीय नेता नाही, तो राजकीय पुढाऱ्याचा सत्ता येईल त्याच्या पाठीमागे जातो आणि त्याच्या हॉटेलवर वेश्या व्यवसाय करतो.
खरं तर त्यांनी एकनिष्ठतेबद्दल देखील त्यांनी सांगितले की मी एकनिष्ठ कशा पद्धतीने असेल, मग तिकडे जायला नको. मग रमेश बारसकर यांनी अनेक भाजप असेल, शिवसेना असेल किंवा आता त्यांनी शिवसेनेत आहेत, वंचितमध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती, मग हे कुठेतरी चुकीचं वाटतं असं वाटतं?
अगदी चुकीचं आहे. एकनिष्ठ त्यांच्याकडे बघितल्यावर एकनिष्ठ ह्या शब्दाचा अपमान आहे.
कालचा कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी स्टेजवरची व्यक्ती तुम्ही बघितली तर खऱ्या अर्थानं त्या डिजिटलवरती एकाही नेत्याचं चिन्ह नाही, नेत्याचा फोटो नाही. आमदार वेगळ्या गटाचा, अध्यक्ष वेगळ्या गटाचा. आमदारांनी जर ज्या नेत्यांचं नाव घेऊन जो आमदार निवडून आला तो आमदार त्याच्या नेत्याचं नाव 6 महिन्यात विसरतो. त्यांच्याकडून एकनिष्ठता कशी शिकायची?
खरं तर आता तुम्ही विसरलं म्हणता तरी, पण ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुकी होत्या त्या निवडणुकीमध्ये आम्हीच उमेश पाटील यांना प्रश्न विचारला होता की आमदार राजू खरे, पण त्यांनी देखील असं म्हटलं होतं की कोण राजू खरे? म्हणजे अशी काय किमया झाली की 2 महिन्यात राजू खरेंना एवढं ओळखू लागले का?
राजू खरे का आमदार फक्त नावाला आहेत. उमेश पाटील खऱ्या अर्थानं राजू खरेंचं अस्तित्व संपवलं निघालेत. राजू खरे कारण उमेश पाटलाला तालुक्याचा विकास करायचा नाही तर उमेश पाटलाला तालुका भकास करायचा आहे. आणि अशा भकास करणाऱ्या नेत्यांच्या मागं खरी जनता येत नसते. खऱ्या जनतेला माहिती आहे की खरे नेते कोण आहेत, विकासाचे महामेरू कोण आहेत, तर विकासाचे महामेरू राजन पाटील, बाळराजे पाटील, यशवंत तात्या माने आहेत.
खरं तर त्यांनी काल असे देखील केले की 2029ला मतदान ओपन होईल आणि त्यावेळेस मी असणार आहे, असंच त्यांनी वल्गना केली होती का?
चॅलेंज आहे त्याला. बाळराजे पाटील आमचा उमेदवार आहे म्हणा. अरे अच्छा, हा हलगी लावून उमेदवार आहे. अनगरकराच्या विरोधात तुझ्यासारखे आंडू पांडू किती उभा राहू दे, आम्ही बाळराजे पाटलांना निवडून आणणार आहे. यशवंत मानेचा पराभव झाला ही ज्यांनी मतं राजू खरेला टाकली ती त्यांना खंत आहे. उमेश पाटलाला माझं चॅलेंज आहे, अनगरकराच्या घरातला उमेदवार 2029ला ओपन झाल्यानंतर आहे, तुझ्यात किती दम आहे तेवढा तू उभा राहू शकतो.